आप देख रहे हैं Tuljapurnama News.
पूर्व सगळी बंदोबस्त करणं ही शासनाची जिम्मेदारी आहे. म्हणून आम्ही शासनाला सांगू इच्छितो की येत्या काळामध्ये अशा घटना घडू नयेत, त्याच्यासाठी सर्व शासनाने बंदोबस्त करावा आणि सोमनाथ सुर्यवंशी यांच्या कुटुंबाला न्याय द्यावा, याचं निवेदन आम्ही आज रोजी जिल्हाधिकारी धाराशिव यांच्यातर्फे राज्यपाल यांना देण्यात आलेलं आहे.
आंबेडकर पुतळ्याच्या समोर जे संविधान प्रतिकृती प्रत जे तिथे पूर्णपणे अस्मिता मानल्या जाणारे संविधान एक मातेफुरीने पूर्णपणे फोडलं आणि त्याच्यानंतर सर्व भीमसैनिक असतील, बहुजन बांधव असतील, त्यांनी उठाव केला की हे फोडल्यानंतर त्या मातोफिरीवर मातो फिरोजी होता त्याच्यावर कारवाई करावी. तर कारवाई करणं आणि हे पूर्णपणे जबाबदारी शासनाची आहे. ज्या टायमाला ते फोडण्यात आलं आणि त्याला अटक केली, अटक केल्यानंतर पूर्ण शासन आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असं म्हणतात की ते मनोरुग्ण आहे आणि ते मनोरुग्ण असल्यामुळं ते केलेलं आहे. तर आम्हाला असं वाटतंय तो मनोरुग्ण नसून त्याला पाठीशी घालत शासन. तर ते करत असताना याच्या पाठीमागं पूर्णपणे शासन त्यांच्या पाठीशी आहे. तर आमची एक अशी मागणी आहे की ज्या टायमाला त्या मातोफिरीनं संविधान फोडलं, संविधानाची प्रत तोडली, त्याचा उठाव करणारे आमचे सोमनाथ सूर्यवंशी यांनी आणि त्यांच्या काही बांधवांनी ते उठाव केल्यानंतर त्यांना अरेस्ट करण्यात आलं. अरेस्ट केल्यानंतर त्यांना कोर्टात सादर केलं, कोर्टातून पी सी घेतली आणि पी सी घेतल्यानंतर त्यांना एवढं बे बेकार पद्धतीनं ट्रीटमेंट देण्यात आली आणि पोलिसांनी त्यांना एवढं बेकार पद्धतीनं मारलं की त्या माणसाचा म्हणजे तो आमच्या बांधवाचा सहन न झाल्यामुळं पोलीस स्टेशनमध्येच मृत्यू झाला. आणि यांचं म्हणणं आहे की आम्ही त्याला उपचारासाठी हॉस्पिटलला नेल्यानंतर तिथले तिथले जे अधिकारी आहेत, डॉक्टर म्हणले की हे मृत्यू तिथंच झालेला आहे, तिथं डिक्लेअर केलं. तर आमचं एक मत आहे की त्या त्याचा पूर्णपणे प्लॅन करून पोलिसांनी त्याला मारण्यात आलेला आहे. तर एक आमची एक विनंती आहे की त्याला जर न्याय नाही मिळाला तर आम्ही महाराष्ट्रभर राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने आंदोलन करू. त्याच्यासोबत टोटल भीमसैनिक राहील, बहुजन समाज राहील, टोटल समाज आमच्यासोबत राहील. त्या कुटुंबाला जर न्याय नाही मिळाला तर आम्ही उग्र आंदोलन करू. आणि दुसरे एक असं आहे की ज्या टायमाला ज्या टायमाला पोलिसांनी त्यांना संरक्षण देता वेळेस आंबेडकर पुतळ्याच्या बाजूला ऑटो रिक्षाची तोडफोड केली, मोटरसायकलांची तोडफोड केली, तर ते जेवढे बी पोलिसांनी तोडफोड केलेले आहे त्यांच्यावर जर कारवाई नाही झाली तर आम्ही उपोषणाला बसणार आहोत. राष्ट्रीय चर्मकार महासंघ हा पूर्णपणे महाराष्ट्रभर आंदोलन करेल हे बोलतो आणि थांबतो.